आरक्षण मर्यादा वाढवून मुस्लिम, ख्रिश्चन धर्मियांना तसेच मराठा, धनगर समाज आणि महिलांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी पुणे तेथील सामाजिक कार्यकर्ते अस्लम शेख यांनी पुणे ते दिल्ली पायी यात्रा एक सप्टेंबरपासून सुरू केली असून दहा ऑक्टोबर रोजी ते दिल्लीत पोहोचणार आहेत. यावेळी ते कोपरगाव शहरातून जात असताना कोपरगाव मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
इंट्रोडक्शन करून देतो. अं, माझं नाव असलम इसाक बागवान, इन्क्रेडिबल समाजसेवा ग्रुप आणि अखिल भारतीय आरक्षण कृती समितीच्या मार्फत मी पुण्यातून एक तारखेला पदयात्रेला सुरुवात केलेली आहे. तर आम्ही जे इथं आलो तर पदयात्रेचा मुख्य उद्देश जो आहे, समाजामध्ये आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीयदृष्ट्या जे जे घटक मागास आहेत या घटकांचं जातीनिहाय जनगणना करून त्यांना योग्य प्रमाणे आरक्षण द्यावं. नाईन्टीन नाईन्टी टूच्या अनुसूची नऊनुसार पन्नास टक्के आरक्षणाला मर्यादा आहे, तर ते पन्नास टक्के आरक्षण मर्यादा होऊन ती सत्तर टक्के करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यामुळं भारतातले कुठलाही समाज आरक्षणापासून वंचित राहणार नाही आणि कुठलाही समाज एकमेकाच्या आरक्षणाचा हिस्सेदार होणार नाही. जसं या ओबीसीमधून द्या, एस सीमधून द्या, ही संकल्पना आम्ही खोडून ई डब्ल्यू एसच्या धर्तीवरती आम्ही economical, educational, socially and politically या प्रकारचं आरक्षण नवीन कन्सेप्ट आम्ही मागितले आणि ते पूर्ण भारताच्या जनतेसाठी. परंतु त्याचे टर्म्स एवढंच आहे, जातीगणना करून जे जे ह्याच्यामध्ये बॅकवर्ड आहेत त्याच लोकांना. त्याच्यानंतर दुसरं जे आहे, संविधानचं कलम बत्तीस जे आपल्याला मूलभूत अधिकाराचं संरक्षण करतं, त्या संरक्षणाच्यासाठी फक्त सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल करता येते. परंतु भारतामध्ये अशिक्षित आणि असमज लोक खूप असल्यामुळं तर हे आर्टिकल थर्टी टू ऑब्लिक थ्रीनुसार प्रत्येक कोर्टामध्ये याची दाद मागण्याची परवानगी संसदमधून सुप्रीम कोर्ट घेऊ शकतं. तर सगळ्या कोर्टामध्ये मूलभूत अधिकाराच्या हननाची सुनवाई व्हावी ही एक मागणी. आणि चौथं जे आहे, महूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमीचं स्मारक आहे, त्या स्मारक स्मारक जो आहे त्याच्यावरती अनधिकृत ताबा झालेला आहे, तो ताबा हटवण्याचा हा सामाजिक न्यायामधला तो मुद्दा आहे. त्याचबरोबर महिला असो किंवा लहान मुलं असो, त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना हमीभाव आणि शेतकऱ्यांना चोवीस तास वीज शेतीसाठी, या मागण्या त्या सामाजिक न्यायामध्येच येतात. त्याचबरोबर आपल्या इतर छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, पंधरा कलमी कार्यक्रम असो अल्पसंख्याकासाठी किंवा इतर योजना असो, ते लोकांपर्यंत पोहोचवाव्या. इतर माध्यमात तुम्ही तुमचा स्वतःच्या प्रसिद्धीसाठी तुम्ही करोडो रुपये खर्च करता, परंतु जी जनता तुम्हाला त्या खुर्चीवरती बसवते त्यांच्या अधिकारासाठी तुम्ही एक रुपयासुद्धा मीडियावरती खर्च करत नाही, हा माझा सरकारवरती आरोप आहे. तर सरकारने यावरती लक्ष देऊन सगळ्या योजना घराघरात पोहोचवाव्या आणि सामाजिक न्याय काय आहे हे सरकारनेच दाखवावं. जय भारत, जय संविधान.